Arpita, काय सांगू का तुला, आपल्याला बघून काय माणसं हसते ती काय कारण असेल?
अहो पवनचे पप्पा, ती का नाही आपल्याला बघून का नाही हसते ती का माहितीये का?
हा हा,
ती स्वतःला लय हुशार समजते ती.
असं म्हणते होय.
ए, तुम्ही जे कोण तुम्हाला जास्त हुशार समजताय का नाही, त्यांना मी कसं सांगते ती खडसावून ना, तर तुम्हाला मी खडसावून सांगते काय, आधीच माहित झालेलं तुम्ही आमच्यापेक्षा हुशार आहे ती का नाही भावाचे पप्पा?
हा हा, खडसवूनच. आपण काय येड आहे काय मग?
अहो, पण येड्या म्हणून तर ती आपल्याला हसते ती, हसा जाऊ द्या.
म्हणजे ते हुशार, आपण येडे.
<laughs> ती हसते तेव्हा ना आपण पण हसायचं. तर
असं नसल,
कसं
ती इडी आहे ती म्हणे हसतं कोण सांग?
हसतो कोण म्हणजे?
हा,
हो, जोक झाला की सगळेच हसते ती.
असं म्हणते.
हा.
अरे देवा,
मग आपण येड्या म्हणत ती लय शहाणे ते म्हणायचं. ती हसायली की आपण पण हसायचं.
आपण जोक करतो म्हणून ते हसते वाटतं ग.
मग.
बरं.